समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
चालू वर्षी कांद्याचं उत्पन्न चांगले आले आहे, मात्र निर्यात बंदी असल्यानं दरात मोठी घसरण झाली आहे. सध्याच्या दर उत्पादनात खर्चापेक्षा कमी असल्यानं बहुतांशी शेतकरी आपल्या मालाची विक्री न करता ऐरणीच्या माध्यमातून साठवणूक करत आहेत. ऐरण लावण्यासाठी मजुरांची टंचाई आणि अवकाळी वळीव पावसाच्या धास्तीनं शेतकरी रात्रंदिवस कष्ट करत आहे. त्यातच मजुरांचे दर परवडत नसल्यानं शेतकऱ्यांच्या घरातील महिला एकमेकांशी पैरा करत आहेत. दिवसा एकाचा कांदा काटणी केली तर रात्रीच्या वेळी दुसऱ्याची ऐरणी लावली जात आहे. त्यामुळे दिवसभर राबणाऱ्या महिलांना रात्री 12 वाजेपर्यंत नाईट शिफ्ट करावी लागते. कांद्याचा दर कमी असल्यानं वाकेश्वर परिसरात घरगुती ऐरण लावण्यावर भर दिला जात असल्याचं माजी सैनिक शंकर दळवी यांनी सांगितलं. तर निर्यात बंदी असल्यानं मालाला कसलाही उठाव नाही. मार्केटमध्ये चांगला कांदा 12 ते 14 रुपयानं जात असल्यानं 8 ते 10 रुपयानं खरेदी करावी लागत आहे. हा दर उत्पादन खर्चापेक्षा कमी असल्यानं शेतकरी माल विक्री करत नाही. त्यामुळे आमचा सर्व व्यवसाय ठप्प आहे. केंद्र सरकारनं निर्यात कर कमी केलाय, मात्र निर्यात चालू नसल्यानं शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांची कुचंबणा झाली आहे. शासनानं तातडीने निर्यात बंदी उठवली तर सर्वांचा फायदा होईल, असं वडूज येथील व्यापारी हनुमंतराव माळी अप्पा आणि उंबर्डे येथील शेतकरी संजय पवार यांनी सांगितलंय. दरम्यान वाकेश्वर येथे कांदा ऐरणीस आग लागून लाखो रुपयांची वित्तहानी झाली आहे. वडूज पुसेगाव रस्त्याला जोडणाऱ्या पोहोच रस्त्यानजीक सावतामाळी मंदिराशेजारी सतीश शंकर दळवी, दत्तू नारायण राऊत आणि महादेव पांडुरंग राऊत या तिघांच्या ऐरणी आहेत. बुधवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास या ऐरणींना शॉर्ट सर्किट होऊन अचानक आग लागली. या आगीत साईडच्या बाजूचा कडबा जळून खाक झालाय. त्याचबरोबर आतील मालाचा काही भाग जळलाय, तर बहुतांशी मालाला आगीची हाय लागली आहे. परिसरातील तरुणांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणल्यानं मोठी दुर्घटना टळली. या दुर्घटनेनं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. महसूल आणि कृषी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तातडीने पंचनामे करून आपदग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी होत आहे.
मी रिटायर सुभेदार एक्स शंकर दळवी. सध्या आमच्या गावामध्ये, वाकेश्वर गावामध्ये कांद्याची भरणी चालू आहे. शेतकऱ्यांना रोजगारी मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना रात्रंदिवस काम करावं लागते आणि पावसाचं वातावरण, उन्हाचा त्रास असूनसुद्धा दिवसाचं काम करतात लोक शेतकरी आणि महिलासुद्धा काम करतात, रात्रीसुद्धा काम करतात, कारण की आम्हाला रोजगारी मिळत नाहीत. आणि गावाला, या आमच्या गावाला इतका कांदा आहे की ते जे गणितच नाही लागले की इतका कांदा आहे शेतकऱ्यांनी केलेला आहे की निसर्गाने साथ दिली नाही यावर्षी, तरीसुद्धा कांदा लोकांनी, शेतकऱ्यांनी जास्त केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दिवसाचं तापमान जास्त आहे आणि लोक उन्हातसुद्धा काम करू शकत नाही, तरी रात्रीचे सुद्धा कामं करतात. कारण एक मिनिट, तरी शेतकऱ्यावर अशी पाळी आली की शेतकऱ्याला कांद्याला दर नसल्यामुळं आणि तो साठवण करून ठेवायला लागतो आम्हाला कांदा. साठवण केल्यानंतर त्याची आयरन पॅक करायला लागतं. पावसाचं वातावरण सुद्धा जास्त आहे, तरीसुद्धा शेतकऱ्यांना कांद्याची आशा आहे की पुढंसुद्धा दर वाढतील, म्हणून सध्या आयरनी लावून कांद्याची बंदोबस्त करत आहेत. झाकण लावून त्याच्यावर आयरन तयार करून कांद्याची सेफ्टीची जास्तीत जास्त शेतकरी समजतोय की आमचा कांदा कसा सुरक्षित राहील. आणि पावसाचं वातावरण सुद्धा आहे, त्यामुळं सुद्धा कांदा झाकून ठेवण्याची आणि दक्षता घेण्याची जास्त काळजी आहे. मग आणखीन.
कांद्याची गडदबंदी आहे. आयरन नाव हनुमान शंकरराव,
हं.
नाव हनुमान शंकरराव. कांदा बटाटे धंद्यात गडदबंदी आहे. कांद्याचा माल आयर्नीत पडत आहे. माल शेतकरी काही विकत नाही, ती दर नसल्यामुळे कुठे डिमांड नाही आणि माल यावर्षी भरपूर आहे.
बरोबर. किती वर्ष तुम्ही हा व्यवसाय करताय कांदा बटाट्याचा?
त्या 40 वर्ष झाली.
40 वर्ष. अशी परिस्थिती ह्याच वर्षी आहे का अगोदरही निर्माण झाली होती?
ह्याच वर्षी जास्त परिस्थिती ह्या वर्षी निर्माण झाली जास्त परिस्थिती.
निर्माण झाली. बरं. दरवर्षी आता सर्वसाधारण आपल्या भागात फेब्रुवारी मार्च पासून कांदा निघतो. आता एप्रिल महिना संपत आला. तर आतापर्यंत किती उलाढाल होती दररोज तुमची?
तरी अजून निघत रोज एक गाडी दोन गाडी चालूच आहे आमची.
पहिली असायची.
पूर्वी पूर्वी आता नाही.
आणि आता?
आता मंदी असल्यामुळे कुठेच पाठवत नाही.
आता भरणीच बंद आहे.
शेतकरी देत नाही, देत नाही ते 8 रुपये 9 रुपये शेतकरी देत नाही.
शेतकरी कांदा देत नाही. मार्केट लेवल काय चालली आहे?
10, 11, 12.
10, 11, 12. बर बर बर. मग आता हे मंदी असल्यामुळं तुमच्या व्यवसायाला अडचण आहे.
अडचण आहे व्यवसायात,
हा, तुमच्याबरोबर तुमच्या व्यवसायावर उपजीविका अवलंबून असलेल्या मजुरांनाही प्रॉब्लेम निर्माण झाला.
अडचण अडचणच आहे. तुमच्याकडे साधारण किती मजूर असतात? 20-25 मजूर असते आम्हाला रोज डेली.
तुमच्याकडे 20-25 हजार. वडूजमध्ये, वडूज परिसरात किती जण कांद्याचा व्यापार करतात?
10 एक जण आहेत.
10 जण, म्हणजे जवळजवळ 250 लोकांच्या रोजगारावर परिणाम झाला.
परिणाम आहे. म्हणजे शेतकऱ्याचं काय सुख आहे?
हं.
7 आणि 8 रुपये कांदे म्हणून खर्च निघत नाही
उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही.
निर्यात बंदी होती त्यावेळेस चांगले विकत होतं.
आणि नाचते निम्या निम्या गरमी.
निर्यात बंदी उठवल्यानं पक्कच डाऊन झाले कांदे.
निर्यात म्हणजे नाही, निर्यात बंदी केली आणि पाकी बॉन्ड्र्या बंद केल्या, काय फायदा झाला?
काय केलं निर्यात चालू करून?
निर्यात कर उठवला आणि निर्यात बंद झाली.
हां. हां.
40% नव्हती रे.
20% निर्यात त्यांनी कर कमी केला आणि पुन्हा निर्यात बंद केली.
हां.
कर कमी करून फायदा काय झाला?
आता निर्यात चालू नाही.
त्यामुळं बंदी झाली, नाही तर ती त्याच्या आधी ती जीवित.
हं, हं.
शेतकरी दिशाभूल काय केली की कर कमी केला आणि पुन्हा काय केलं, कर कमी केला आणि निर्यात बंद केली.
हं, हं.
मग कर लावायचा काय त्याला, माल जायचा कुठं?
हं, हं.
त्यामुळे ही परिस्थिती, नाही परिस्थिती नव्हती जास्त बेकारी.
आता अजिबात कोणी कांद्याला विचारतच नाही. 5, 6, 7 रुपये कांदा खरेदी, 10 रुपये मार्केट आहे.
हं, हं, हं.
11-12 कुठेतरी विकते, 10 पिशवी 20 पिशवी.
तर हुबळी मार्केट काय चाललंय?
व्यापार 12, 11 ते 12.
11-12.
सगळं मुंबई, सोलापूर, कोल्हापूर, पुणा सगळे 10 ते 12 रुपये मार्केट आहे.
बरं. आणि मग 7-8 न खरेदी करायला लागते का?
8 खरेदी करून 8 शेतकरी देत नाही.
ते
शेतकऱ्याला बसतोय 10 आणि 12 रुपये कांदा खरेदी तयार करायला.
उत्पादन खर्च 10 ते 15.
आणि 7 आणि 8 रुपये कोण देते? टाकून देते पण देत नाही. आणि माल नसते, गरमी काय यावर.
हो, हो. मग भविष्यात कधी मार्केट वाढेल वगैरे काय?
काय सध्या वाढायला नाही मार्केट. निर्यात चालू झाली तर मार्केट वाढणार, निर्यात बंद झाली मार्केट काय वाढणार आहे?
निर्यात चालू करावी.
करावी तर दर वाढते.
मा अच्छा, अच्छा.
तर 4 रुपये शेतकऱ्याला मिळतील, 2 रुपये व्यापाऱ्याला मिळतील.
हं.
पण निर्यात बंद केली व्यापाऱ्याला नाही, शेतकऱ्याला नाही, कोणालाच काय नाही. आणि हे गरमीनं माल टिकत नाही, माल नसते, निम्या निमी माल नसायला हे आत्ताच पुढं काय राहील माल?
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वाकेश्वर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.